तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. आपण आहोत पुन्हा एकदा गावी आणि काम चालू होतं आपल्या घराचं. मागच्या वेळेस तुम्ही बघितलं असेल की मी घराचं कलरिंगचं काम काढलं होतं आणि आता ते काम पूर्ण झालेलं आहे. आपले कावनकर साहेब यांनी हे घर पूर्ण काम करून दिलं आहे आपल्याला. तर चला, आजचा हा व्हिडिओ असणार आहे आपल्या घराचा, म्हणजे जसं की मी तुम्हाला होम टूर करणार होतो, म्हणजे कलरिंग झाल्याच्या नंतरची. तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर नवीन आला असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईबचं बटन आत्ताच दाबून ठेवा, जेणेकरून या पुढील व्हिडिओंच्या नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत थेट पोचत राहतील. तर चला आणि दाखवतो सगळे आमच्या घराची होम टूर घडवतो मी, काय काय केलं आहे, कलरचं काम कसं झालं आहे. आणि आपले जे कावनकर साहेब आहेत त्यांनी अतिशय उत्तम काम केलं, म्हणजे मस्तच काम केलं आहे आपल्या घराचं. आणि त्यांचेसुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून आभार की त्यांनी इतकं चांगलं काम आपल्याला करून दिलं. तर चला बघूयात. तर मित्रांनो बघा, हा आहे घराच्या बाहेरचा लुक सगळा. असं काहीसं घराचं बाहेरचा एरिया आहे. आपल्या औदाचं घर आहे तिकडे. मी बऱ्याच व्हिडिओत तुम्हाला दाखवत असतो हे औदाचं घर. आणि आजूबाजूला ही सगळी झाडं वगैरे आहेत. हे जुनं आपलं एक वडाचं झाड आहे जे खूप जुनं आहे, म्हणजे मी लहान, म्हणजे माझा जन्म व्हायच्या अगोदरपासून आहे. हा एक कलमाचा आंबा आहे, कलमी आंबा, आपल्याकडे जे हापूस आंबा म्हणतो आपण नॉर्मल भाषेत, कोकणातला कलमी आंब्याचं झाड आहे हे आपल्या त्या बाबांचं आहे. आणि असा काहीसा नजारा आहे आपल्या घराचा. एक कलरिंगचं काम पूर्ण कंप्लीट झालेलं आहे. बाकी घरात आतमध्ये काय काय थोड्या थोड्या वस्तू ज्या, म्हणजे जसं की यांना बाबांना टीव्हीचं वगैरे अरेंजमेंट करून द्यायची होती, TV काढली होती मी, तर ती सगळी लावून देण्यासाठीच मला आज सुट्टी होती, म्हणजे शनिवार रविवारची, त्यामुळे मी निघून आलो गावी. तर चला मी सगळी घरची होम टूर घडवतो तुम्हाला. असं काय असा कलर मारला आहे बाहेरून घराच्या, हे जे वेगवेगळे कलर. आणि ही आहे पडवी आमच्या घराची. मागे आम्ही सगळं चेंजेस केलं होतं घरात. पडवीला असा काय असा लुक दिला आहे त्यांनी. वा.
बाकी हे बाबांची सगळी संपत्ती आहे, शेतीची कामं. हे सगळे डिझाईन केलं मोराची वगैरे काहीतरी त्यांनी. <clears throat> Main काय गोष्ट आहे माहिती आहे का, मी त्यांना काहीच सांगितलं नव्हतं, त्यांच्यावर सगळं सोपून दिलं होतं की तुम्हाला जे काय वाटेल, म्हणजे ज्या पद्धतीने तुम्हाला कलर करायला या घराला आवडेल तसं तुम्ही कलर मला काढून द्या. तर त्यांनी त्यांच्याच मनानं ही डिझाईन वगैरे काय चॉईस केलं, कलरिंग वगैरे त्यांच्याच मनानं त्यांनी केलं. घराचा लुक असा आहे, हॉल आहे हा आणि बाबा इथे बसलेत.
मोदीला जाऊ बसून देतात का नाही तो मग? मोदीला म्हणता बसून देतात का नाही?
राज तिलक होगा
रामाला तो पुतला करून जेव्हा बसवला तेव्हा त्यांना हे केलं ना.
अरे वा, हे कर्टन लावलेत मी आता मग काल येऊन. बाकी इकडे फोटो ही फ्रेम जुनीवाली होतीच आपली.
तिलक होगा रघुवर
असं जरा आवाज कमी करू का, चालेल?
हो.
झूमेगी, राज तिलक होगा रघुवर का, फिर से अयोध्या झूमेगी.
बापरे, तेवढाच आवाज आहे. ट्यूबलाईटचं उजेड हे होत आहे.
अरे हे गोदड्या कशाला लावलाय?
<laughs> कर्टन लावलेत, पडदे लावलेत आणि बाबा बोलतात गोधड्या लावलेत. <laughs> झाड आहेत ना ते, झाड आहेत जरा.
हा हा ह्याला 12 किलो निरमा एकालाच हवा.
<laughs> बाबा बघा काय बोलतायत, याला 12 किलो निरमा एका पडद्याला धुवायला पाहिजे. आणि तिकडे फोटो लावलाय विठ्ठलाचा आपला. हा आपणच पेंटिंग केली होती ही. इथे दिसतंय बघा आपलं नाव. तर ही मी ज्यावेळेस मध्यंतरी म्हणजे जसं की मला वाटतं 8वी 9वीला होतो त्यावेळेस ही पेंटिंग करून ठेवली होती. नंतर मग ज्यावेळेस मी जॉबला गेलो मुंबईत त्यावेळेस त्याच्यानंतर फ्रेम बनवून आणली होती. इकडे घडी लावलाय. आणि ही एक पेंटिंग आपलीच आहे, ही सुद्धा मीच केली होती. इकडे आपलं नाव आहे. आता ह्या पेंटिंगमध्ये काही गोष्टी आहेत त्या तुम्ही स्वतः शोधून काढायच्या आहेत. नीट बघा ही पेंटिंग कशी आहे आणि तुम्ही मला शोधून सांगा की काय काय आहे ते. हे असं काहीचं कपाट वगैरे आहे. बाकी इथं बघा कसं आहे लुक. अजून काही गोष्टी लावायच्या आहेत, फोटो फ्रेम वगैरे येते, असं वरती सिलिंग वगैरे येते.
आणि हे आहे बेडरूमचा एरिया. बेडरूम म्हणजे कॉमन बेडरूम आहे आपलं. एक देवघर इथे लावलं. अजून ह्याला सुद्धा लाईट्स वगैरे लावायचेत मला, बरंच काय काय करायचं आहे. आणि हे बघा इथे बेड आहे आपला आणि तिकडे आपल्या बाबांचा कपाट आहे. बाकी बारकी बाय फिरते आपल्यासोबत. हाय कर ग बाय, हाय कर. आपले सबस्क्रायबर सगळे तुला विचारतात. हा नाही बघा असा कायचा पूर्ण घराचा हे आहे. मी हा इथे बाहेर आरसा होता तो इथे आणून लावलाय. बाकी हे किचन आहे. किचन घर आमचं जुन्या पद्धतीचंच आहे, काय चेंजेस त्याच्यात केले नाही मी, फक्त काही काही थोडंफार चेंजेस केले. हे आमची आईची सगळा संसार इथे ठेवला आहे, भांडी बिंडी. हे इकडे किचन आहे, म्हणजे जसं की शेगडी वगैरे, गॅस. आणि हे बघा हे पडवी आहे, हे हॉल म्हणजे माजघर म्हणतात त्याला. आणि इकडे <clears throat> जेवणाची पडवी आहे, जिथे आमची आई आता जेवण बनवते. बाप रे, धूर करून ठेवला नाही सगळ्या घरभर. हे बघा ही एक जुनी आपली पडवी, जी धुराची आपण धूरबीर बनव घरात गावात करतो. हे सगळे जेवणाची रूम आहे इकडे, जी जशीच्या तशीच ठेवली आम्ही, काय त्याच्यात चेंजेस नाही केलं, कारण धूर असतो इकडे, धुराचा कारभार आहे सगळा घरातला. खरं म्हटलं तर हेच कोकणातलं वैभव आहे. अशी जी पडवी असते ती का तो घर मुंबईसारखं किती बांधा तुम्ही किंवा कलर करा वगैरे, त्याचं महत्त्व नाही. हे जे आहे हे इकडे वॉशरूम आहे आमचं, बाथरूम आंघोळीला वगैरे. ओ सॉरी, हे बघा आंघोळीचा कलरिंग वगैरे जरा मार बघूया. त्या ह्याच्यात चेंजेस काय केलं नाही, हे आहे तसंच आहे.
भाताचा टाटी आहे.
<laughs> भाताचा ताट्या लावला इकडे बाबांनी, केवढा मोठा ताट्या लावला. तुमच्याकडे ह्या तट्याला काय बोलतात ते जरा कमेंट करून नक्की कळवा. त्याला काय बोलतात, तट्याच बोलतात की काय वेगळा अजून शब्द आहे. बाकी हा बॅक साईडचा एरिया आहे. इकडे सगळं आईचा केळीची झाडं वगैरे तिनं लावले. हे बरेच व्हिडिओ तुम्ही बघित असाल हा मागचा एरिया. मी कधी घर दाखवलं नव्हतं आणि ते मला दाखवायला बेकार वाटतं, कारण घर पर्सनल गोष्टी कधी शेअर करत नाही मी, थोडासा लाजतो. बघा असं कायसा नजारा आहे. आता सगळं घर मी तुम्हाला फिरवलं. मला कमेंट करून कळवा की घर आपलं कसं झालं आहे आणि काम कसं केलं आहे कावनकरांनी. आणि हे सुद्धा कळवा की कसं वाटलं इकडचा हा घराचा व्हिडिओ तुम्हाला. बाकी तुम्ही म्हणाल की टॉयलेट वगैरे कुठे आहे, तर ते बाहेर आहे आमचं टॉयलेट, इकडे ह्या साईडला आहे इकडे. हा वालाची शेती तर तुम्ही मी बऱ्याच व्हिडिओ तुम्ही दाखवता. हा इकडे टॉयलेट आहे आपला, बाहेर आहे, घरापासून थोडासा लांब आहे, लांब नाही एवढा, म्हणजे घर इथे आहे आणि हा वॉशरूम इकडे, टॉयलेट इकडे आहे, सॉरी. हे सगळं तुरीच्या शेंगा आणि ही बारकी बाई आपल्याबरोबर फिरते. तर चला मित्रांनो, ही व्हिडिओ कशी वाटली ते सुद्धा कमेंट करून नक्की कळवा. आणि चॅनलवर नवीन आला असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईबचं बटन तुम्हाला सांगितल्याप्रमाणे दाबून ठेवा. बेल आयकॉन नक्की दाबा, तीही ऑलवर जाऊन, कारण येणाऱ्या व्हिडिओंच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत थेट पोचल्या पाहिजेत, नाहीतर मग आपल्या व्हिडिओ तुमच्यापर्यंत येणार कशा, है ना. तर चला ही व्हिडिओ इथेच थांबूयात आणि पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या सगळ्यांना बाय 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 बाय.